लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे आता काव्याला मानिनी काकूंनी सांगितलेलं असतं की रूम सोडून तू गेस्ट रूममध्ये जा. तेव्हा आता इथे पार्थ म्हणतो, का काव्या का बरं जाणार आहे आणि इथे तुम्ही एवढ्या का सॅड झाले आहात? तेव्हा आता मानिनी म्हणते, अरे काव्याला अभ्यास करायचा आहे, आय एसची तयारी करायची आहे आणि तुला नाही वाटत का काव्याने I S व्हावं, आय एसचा अभ्यास करावा? तेव्हा पार्थ म्हणतो, हो वाटतं ना. तेव्हा आता काव्या म्हणते, नाही मीच ठरवलं आहे, मीच जाते गेस्ट रूममध्ये आणि मला तिथे अभ्यास करायला वेळ भेटेल आणि तुम्ही इथेच राहा तुमच्या रूममध्ये. काव्या म्हणते, मी माझ्या स्वतःलाच वचन दिलं आहे की मी मी वरती गेस्ट रूममध्ये जाईल, स्वतंत्र राहील, अभ्यास करेल आणि मला खूप सारी तयारी करायची आहे, त्यासाठीच मी जात आहे, त्यामुळे तुम्ही मला अडवण्याचा प्रयत्न करू नका. आणि मग इथे काव्या काव्याने ठरवलेलं असतं. तेव्हा पार्थ म्हणतो की तुम्ही इथे राहूनसुद्धा अभ्यास करू शकता, तुम्हाला माझी बडबड सहन होत नाही आहे का? कारण की आपण मी खूप बडबड करतो का? पण आता मात्र मी लक्ष ठेवील आणि मात्र तुम्ही जर गेस्ट रूममध्ये जात आहात तर असं काही तुम्ही तुमच्या मनाने जात का? तेव्हा आता इथे मानिनी म्हणते, अरे पार्थ ती जात आहे ती आणि बॅग भरूनच जाणार आहे ती. तर इथे पार्थ म्हणतो, बॅग भरून का? तुम्ही इथे राहू शकता, मी वाटलंच तर मी जातो गेस्ट रूममध्ये, तुम्हाला या खोलीची आता सवय झाली आहे. तेव्हा मानिनी म्हणते, अरे तिने ठरवलं आहे, तिला खूप मोठं व्हायचं आहे, I S व्हायचं आहे, तिची स्वप्न आहे, त्यामुळे ती राहील वरती गेस्ट रूममध्ये. तेव्हा काव्या म्हणते, पार्थ तुम्हाला तुमची रूम सोडायची गरज नाही, कारण की मला एकांत हवा आहे, त्यासाठीच मी गेस्ट रूममध्ये जात आहे. आणि आता इकडे जीवा आलेला असतो. तर इथे नंदिनी म्हणते, आज कसा गेला तुमचा दिवस? तेव्हा आता जीवा म्हणतो, पाहिजे तसं नाही, आज पॉझिटिव्ह असं काही घडलं नाही, पण ठीक आहे, खूप लोकांना भेटलो, बोललो, पण असं. तेव्हा आता नंदिनी म्हणते, अशी एवढी सहजासहजी हार मानायची नाही. तेव्हा जीवा म्हणतो की आता मात्र मला गरमागरम एक कप चहा करून देतेस का? आणि मग इथे नंदिनी म्हणते, का नाही, देते ना करून. तेव्हा जीवा म्हणतो, खरंच तू सुद्धा कामावरून येते, खूप थकलेली असतेच, तरी पण तू एकदम फ्रेश असतेस. आणि मात्र इथे जीवा म्हणतो की तू कसं एवढं ॲडजस्ट करतेस, तिकडं आनंद निवासला जायचं, घर सगळं, आणि मी मात्र आता. तेव्हा जीवा म्हणतो, तू माझ्यासोबत आहे ना तर मी सगळं काही पॉझिटिव्ह करेन, पॉझिटिव्ह विचार करेन, असं आता जीवा म्हणतो. मी प्रयत्न करेल करेन माझ्या जॉबसाठी मी नक्कीच प्रयत्न करेन, असं जीवा नंदिनीला सांगत असतो. नंदिनी म्हणते, आजचा दिवस गेला म्हणून काय झालं, उद्याचा दिवस उगवेलच ना, उद्याच्या दिवसाची एक स्मित हास्य घेऊन परत नवीन सुरुवात करायची. जोपर्यंत आपल्या मनासारखं होत नाही ना तोपर्यंत लढत राहायचं जीवा, असं माझं तरी मत आहे. आता इथे जीवा म्हणतो की मला तुला त्रास द्यायचा नव्हता, पण असं वाटलं होतं की एक कप चहा घ्यावा, खरंच एक नवी उमेद, एक नवी आशा घेऊन. आणि मग इथे जीवा म्हणतो माझी जी उमेद आहे ना ती माझ्यासोबतच राहते आणि मी ती त्याच्यामुळे मला खूप प्रोत्साहन, पॉझिटिव्हपणा मिळत असतो. तेव्हा जीवा इथे नंदिनीला सांगत असतो. नंदिनी म्हणते तुमची उमेद म्हणजे तुमची उमेद कोण? तेव्हा आता नंदिनी जीवाला विचारत असते. तेव्हा नंदिनी म्हणते की खरंच आनंद निवासमध्ये काम करताना मला जो उत्साह तो खरंच खूप वाढतो. जे काम आपण मनापासून करतो ना त्यामध्ये एक आवड निर्माण होते, असं नंदिनी जीवाला समजवत असते. तेव्हा जीवा म्हणतो की माझी उमेद माझ्याच बरोबर आहे. तेव्हा जीवा म्हणतो, नंदिनी म्हणते कोण आहे तुमची उमेद? तेव्हा जीवा म्हणतो तू तू आहेत ना माझ्यासोबत, तू जोपर्यंत माझ्यासोबत आहेस ना तोपर्यंत मला कशाची भीती नाही, हरायची भीती नाही आणि माझ्या मनामध्ये असे कोणतेही विचार येत नाही. नंदिनी म्हणते आता मी जेव्हा आनंद निवासला जाते ना आता खूप सारे कामं आलेली आहे, आनंद निवासला आता दहा वर्ष पूर्ण होत आहे. तेव्हा जीवा म्हणतो मी तुझी मदत करतो ना आनंद निवासला. तेव्हा मात्र इथे नंदिनी म्हणते नाही, माझी कामं मी करणार, आता तुम्ही जे काम हाती घेतलं आहे ना त्याच्यावर फोकस करा, आता ते अगोदर पूर्ण करा आणि जिद्दीने पूर्ण करायचं आहे. तुम्ही आता त्यात उतरला आहात ना, मला पूर्ण विश्वास आहे आणि तुम्ही ते करून दाखवणारच. अशा काही खूप काही गोष्टी आहेत तुमच्यामध्ये करण्यासारख्या आणि त्या तुम्ही आता स्वतःमध्ये बदल करू करू शकतात, हे माझा विश्वास आहे तुमच्यावरती. जेव्हा म्हणतो ठीक आहे, आता तुमच्या आनंद निवासला खरंच आनंद निवास किती छान आहे ना, खूप छान वाटलं मला तिथे येऊन. आणि मग इथे जेव्हा म्हणतो आनंद निवासला दहा वर्ष पूर्ण होत आहे, आता त्याची टेन ॲनिव्हर्सरी आलेली आहे. आता इथे नंदिनी म्हणते मला खूप काम आहे, आनंद निवासच्या आता दहा वर्ष पूर्ण होत आहे आणि त्याची जागाही हे करायची आहे. तेव्हा नंदिनी म्हणते मला काहीतरी केलं पाहिजे. जीवा म्हणतो काही नाही, तू फक्त आता लढ आणि मी आहे तुझ्यासोबत. आता जीवा म्हणतो की त्याची काळजी करू नको, मी ते सगळं ऑफिसचं काम करून घेईल, आता मात्र तू तुझ्या कामावर फोकस कर. आणि मग नंदिनी आणि जीवा एकदम छान बोलत असतात. आता काव्या इथे तिची बॅग भरायला सुरुवात केलेली असते. तेव्हा पार्थ म्हणतो खरंच काव्या तुम्हाला माझी एवढी अडचण होत होती का? आणि खरंच आता मला मात्र मी तुम्हाला तुम्ही या रूममधून गेल्यावर तुम्हाला खूप मिस करेल, मला तुमची नक्कीच आठवण येईल, कारण की मला तुमची सवय झाली होती. आपण विरुद्ध दिशेने बेडवर झोपणं, माझं ते घोरणं, ते सगळं तुम्हाला आपण एकमेकांबद्दल शेअर करत होतो आणि याची सगळी मला खरंच खूप आठवण येईल, मी तुम्हाला मिस करेल असं म्हणतो. तेव्हा तुम्ही तुमच्या मनाने चालले आहात का काव्या? का तुम्ही तुम्हाला कोणा कोणी बळजबरी केली आहे गेस्ट रूममध्ये जाण्यासाठी? आणि तुम्हाला माझं घोरणं तुम्हाला सहन होत नव्हतं का? तुम्हाला माझी बडबड सहन होत नव्हती का? मी अधूनमधून तुम्हाला भेटायला आले तर चालेल का? वरती मी पाच दहा मिनटे तुम्हाला भेटेल आणि खाली निघून येईल असं पार्थ काव्याकडे मागणी करत असतो. तेव्हा काव्या म्हणते की नाही, अजिबात चालणार नाही, आता मला माझा मार्ग मोकळा करा. आता चार महिन्याने आपला डिवोर्स होणारच आहे आणि त्यासाठी आपण आत्ताच सवय लावून घ्या वेगळं होण्याची. तेव्हा जेव्हा म्हणतो खरंच तुम्ही त्याचा विचार इतक्या अगोदर केला. खरंच चार महिने तुम्हाला तुम्ही त्याची सवय आत्ताच लावून घेत आहात का? खरोखर तुम्हाला असं माझा कंटाळा आल्यासारखा वाटतो का? मी बोरिंग आहे का? असं पार्थ इथे काव्याला बोलत असतो. खरंच आपण एकमेकांना इतका वेळ दिला, समजून घेतलं आणि तुम्ही आता अशा वरती जात आहात रूम हे करून, तुम्ही झोपायला तर खाली याल ना? तेव्हा काव्या म्हणते, नाही, आता मी माझी बॅग भरून मी तिथेच राहणार आहे, तिथेच मला अभ्यास करायचा आहे. आणि खरंच हे आपल्याला चार महिन्यानंतर करायचंच होतं, ते आत्ताच करायला सुरुवात केल्याने काय बिघडलं पार्थ? तेव्हा पार्थ म्हणतो की मला तुमचा भास होईल, तुम्ही मला जे देशमुख नावाने हाक मारतात, तुमचं ते बोलणं ते नेहमी सतत माझ्या कानावर पडत राहील. खरंच तुम्ही जाऊ नका, तुम्ही इथेच राहा. हवं तर आपण मी बडबड करणार नाही आणि मी जर बडबड केली तर माझ्यावरती फेस करायला ती मांजरसुद्धा नसणार आहे. आणि आपण मग इथे मी पुन्हा तुम्ही मला देशमुख म्हणून आवाज देतात ते ते मी मिस करेन. असं खूप काही गोष्टी आहे ज्या आपण एकमेकांबद्दल ज्या बोलत होतो त्याच्या सगळ्याची आठवण मला येत राहील काव्या. तेव्हा आता पार्थ म्हणतो, काव्या तुम्हाला या रूमची सवय नाही झाली का? तुम्हाला खरंच या रूममध्ये तुमच्या मनानेच तुम्ही चालल्या आहात का? तुम्हाला जावंसं वाटत आहे का? तेव्हा आता काव्या म्हणते, हो, मी माझ्या मनानेच चालले आहे आणि मी आता गेस्ट रूममध्ये राहील आणि तेथे माझा आय एसचा अभ्यास पूर्ण करेल. तेव्हा क इथे पार्थला खूप वाईट वाटत असतं. पार्थ म्हणतो की मग काव्या म्हणते, तुम्ही मात्र काही काळजी करू नका पार्थ देशमुख, तुम्ही तुमचे इथे राहा आणि मी माझ्या स्वतःला खूप मोठं वचन दिलेलं आहे आणि ते वचन मला पूर्ण करायचं आहे. आणि काय हो, आपण चार म नाही महिन्यानंतर वेगळेच होणार आहोत ना? तेव्हा पार्थ म्हणतो, खरंच तुम्हाला असं वाटतं का आपण चार महिन्यानंतर वेगळे होऊ? असं तुम्हाला जर वाटत असेल तर ठीक आहे, लावूया आपण आत्तापासून सवयी, पण मला खूप जड जाईल काव्या हे सगळं विसरण्यासाठी. हे सगळं मला नाही विसरता येणार इतक्याची इतक्यात. तेव्हा काव्या म्हणते, ठीक आहे, या सगळ्या आपल्या रूममध्ये आपण जे एकमेकांबरोबर भांडण करत होतो, एकमेकांबरोबर आपण ज्या गोष्टी शेअर करत होतो त्याची नक्कीच मला आठवण येईल. आता काव्याला रडायला येत असतं. पार्थच्या बोलण्याने काव्या खूप डिस्टर्ब झालेली असते आणि खरंच काव्याचा जीव इथे या रूममध्ये जडलेला असतो. तेव्हा इथे पार्थ म्हणतो की का तुम्ही एवढ्या सगळं इथून जात आहात? तुम्ही इथेच थांबा या रूममध्ये, तुम्हाला हवे तर या रूमची खूप सवय लागलेली आहे. तेव्हा आता पा इथे काव्या म्हणते, खरंच अखेर आता काव्या रूम सोडून जाणारच आहे.